अकोल्यातील पुष्प प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अकोल्यात गार्डन क्लब आणि महाबीज यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी पुष्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येते. तर यावर्षी हे आयोजन करण्यात आलं असून या पुष्प प्रदर्शनाचे हे एकावन्नावे वर्ष आहे. यामध्ये विविध प्रकारची गुलाबाची फुले, बोन्साईची झाडं सगळ्यांचं आकर्षण ठरली आहेत. तर यामध्ये सर्वात आकर्षण ठरलंय ते म्हणजे सूर्यफूल, कारण आता दुर्मिळ होत चाललेलं सूर्यफूल ह्या प्रदर्शनामध्ये दिसून आलं आहे.
अकोला गार्डन क्लबतर्फे वार्षिक फुलांचं जे प्रदर्शन भरवलं जातं, आता त्यांचं एकावन्न वर्ष आहे. त्यांनी जे विविध रंगाचे, विविध व्हरायटीचे, विविध प्रजातीचे जे फुलं, बोन्साय झाड वगैरे इथे प्रदर्शनी मांडलेली आहे. एकदम त्याचं आयोजन सुंदररित्या केलेलं आहे आणि रिफ्रेशिंग आहे. कुटुंबाने कुटुंबासहित येऊन व्हिजिट करण्यालायक आहे आणि सर्वांना म्हणजे जे आयोजक आहेत, जे त्याचे क्लब मेंबर आहेत, अध्यक्ष आहेत, सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आम्हाला इथं आमंत्रित केल्याबद्दल त्याचा धन्यवाद देतो. कसं वाटलं?
ॲक्च्युली मी मुंबईला असते. आज आम्ही सकाळीच आलो, माझा मुलगा आणि मी माझ्या आईकडे आले माहेरी. आम्ही आता इथे वार्षिक पुष्प प्रदर्शनी बघायला आलो. यात खूप व्हरायटी ऑफ प्लांट्स आहेत, इंडोर, आउटडोअर, बोन्साय, रेग्युलर जे शेवंतीपासनं तर रेअर स्पीसीजपर्यंत. पण सगळ्यात आनंद मला झाला जेव्हा माझ्या मुलांनी सूर्यफूल फर्स्ट टाईम बघितलं. तर अ, त्याला मी कदाचित दाखवू शकले नसते, कारण आजकाल खूप रेअर झालं आहे, शेतीमध्ये पण मिळत नाही आणि मुंबईमध्ये तर प्रश्नच नाही. तर thank you so much for organizing such beautiful exhibitions की आपल्या नेक्स्ट जनरेशनला ॲटलिस्ट जे आपण अ, पिढ्यांना पुढे जे माहिती नाही, जे दाखवू शकतो त्याच्यासाठी really thank you.
Bureau report, S B N Marathi, Akola.